गणपती विसर्जनादरम्यान लोकनृत्याच्या नावाखाली केल्या जाणाऱ्या अश्लील नृत्याचा निषेध करण्याचा इशारा दिग्रसमध्ये विश्व हिंदू महिला समाजानं दिला आहे. या संदर्भात तहसीलदारांना निवेदन सादर करत महिलांनी आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे.
गणेश विसर्जनादरम्यान लोक ढोल ताशाच्या तालावर नाचताना दिसतात. विसर्जनाच्या कार्यक्रमात बॉलिवूड गाणी लावली जातात. मात्र लोकनृत्याच्या नावाखाली शहरात महिला आणि मुली ट्रॅक्टरवर स्वार होऊन अश्लील नृत्य करतात. या पारंपरिक कार्यक्रमादरम्यान अश्लील हावभाव आणि गाणी वाजवली जातात. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अश्लीलता आणि व्याभिचाराला प्रोत्साहन मिळतं. यास विरोध करूनही अशी नृत्य थांबलेली नाहीत. त्यामुळे दिग्रसच्या विश्व हिंदू महिला समाजाच्या महिलांनी तहसीलदारांना निवेदन देऊन अशा नृत्यावर बंदी घालण्याची मागणी केली. ही प्रक्रिया न थांबल्यास आंदोलन करण्याचा इशाराही महिलांनी दिला.
सांस्कृतिक कार्यासाठी आणि सद्भावना वाढवण्यासाठी चालू केलेले आहे आणि त्याच गणपतीच्या विसर्जनामध्ये तुम्ही बाया नाचवता आणि त्यानंतर त्वरितच देवीची स्थापना करता आणि देवीची उपासना करता. लाज वाटायला पाहिजे ज्यांनी तमाशाच्या नावाखाली, लोकनृत्याच्या नावाखाली तमाशे चालवलेले आहे आणि अश्लीलता समाजामध्ये फैलावलेली आहे. आजच्या घडीला अख्ख्या maharashtraमध्ये आणि अख्ख्या देशामध्ये महिलांची जी विटंबना होत आहे, जागोजागी जे महिलांचा जे अपमान होत आहे त्याच अपमानाला आणि त्याच विटंबनेला हे वाव नाही का? तुम्ही बढावा देत नाही आहे का लोकनृत्याच्या नावाखाली? दिग्रस तहसील कार्यालय येथे आम्ही आज शेवटचं निवेदन म्हणून निवेदन द्यायला आलेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे दरवर्षी आम्ही निवेदन देतच असतो की तमाशे बंद करा, तमाशे बंद करा. अश्लीलतेच्या नावाखाली संपूर्ण गणेशोत्सव मंडळाला नाही म्हणणार मी, संपूर्ण दिग्रसमधल्या मंडळाला नाही म्हणणार. काही मोजके मंडळ आहेत जे दरवर्षी लोकनृत्याच्या नावाखाली तमाशे आणतात आणि त्या बाया अश्लील हातवारे करतात, अश्लीलता सार्वजनिक ठिकाणी अश्लीलता फैलावतात आणि त्याचा परिणाम बाकींच्या लेडीजवर होतो, बाकींच्या महिला समाजावर होतो. ते त्वरित थांबवावे, अन्यथा आम्ही शेवटचा इशारा म्हणून आज निवेदन द्यायला आलेलो आहोत. उद्या विसर्जनामध्ये ते ट्रक आम्ही अडवणार, ट्रॅक्टर आम्ही अडवणार.